Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शैक्षणिक आणि क्रीडा संकुल अहिल्यानगर इथे भरती निघालेली आहे. ऑनलाइन अर्ज करण्याची पद्धत असणार आहे आणि मुलाखतीने निवड होणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, आत्मा मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुल. बघा, 413 पदांसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारीची थेट मुलाखतीने निवड होणार आहे. पुरणगाव, येवला, अंभईवाडा या शाखेत विविध विभागातील पुढील तपशीलप्रमाणे कायम विना अनुदानित रिक्त पदांसाठी खालील पत्त्यावर थेट मुलाखत घेण्यात येणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मुलाखतीचा दिनांक बघा, 25 एप्रिलला सुरू होणार आहे ते 10 मे. मुलाखतीची वेळ सकाळी 10 ते दुपारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. ईमेल ID इथे दिलेला आहे. मुलाखतीचे ठिकाण आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूल कॅम्पस, शिर्डी कोपरगाव रोड, मुक्काम पोस्ट कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. ठीक आहे. तर विषय बघा, प्राथमिक शिक्षक, HSC D.Ed, माध्यम मराठी असणार आहे आणि 5 मराठी माध्यमचे शिक्षक हवे आहेत आणि 9 इंग्रजी माध्यमचे, CBSE बोर्डचे 9. त्यानंतर इंग्रजी, मराठी, हिंदी, संस्कृत, समाजशास्त्र, गणित, विज्ञान, संगणक, चित्रकला, शारीरिक शिक्षण, GK, CCA, BA, MA किंवा BSc किंवा MSc, B.Ed, M.Ed, BCA, BCS, MCS, computer, diploma ATD, BPEd, MPEd असे हवे आहेत शिक्षक. मराठी माध्यम 26, इंग्रजी माध्यम 34 आणि CBSE board 14. त्यानंतर ग्रंथपाल बी लिब की NEM Lib हवं आहे एक इंग्रजी माध्यमसाठी फक्त. इंग्लिश, हिंदी, गणित, भौतिकशास्त्र, जीवनशास्त्र, रसायनशास्त्र, भूगोल, उद्यानविद्या, संगणकशास्त्र, शारीरिक शिक्षण, लॅब असिस्टंट, बघा, उच्च माध्यमिक शिक्षक असणार आहे. MA किंवा MSc किंवा MCA किंवा PG in horticulture, B.Ed, M.Ed, M.P.Ed. 37 म्हणजे 37 जागा असणार आहे. डॉक्टर, नर्स, डॉक्टर BHMS, BAMS, MBBS 1, nurse ANM, GNM 1. ठीक आहे. त्यानंतर बघू शकता, वसतिगृह व आश्रम विभाग सहाय्यक व्यवस्थापक सुपरवायझर, कोणताही ग्रॅज्युएट, कामाचा अनुभव आणि 4 पदसंख्या. वसतिगृह व्यवस्थापक अधीक्षक शिक्षक शिक्षिका एनी ग्रॅज्युएट आणि 77 इथे वेकन्सी असणार आहे. क्रीडा प्रशिक्षक ग्रॅज्युएट BPEd MPEd 12. त्यानंतर वारकरी शिक्षक आळंदी वारकरी प्रशिक्षणाचा अनुभव 15. संगीत अभिनय शिक्षक संगीत विशारद अभिनय क्षेत्रातील अनुभव 14. मिलिटरी प्रशिक्षक सुरक्षा रक्षक एक्स आर्मी NCC संबंधित कामाचा अनुभव 17. अकाउंटंट मॅनेजर अकाउंटंट लिपिक typist data entry operator MCom BCom Tally typing English 40 Marathi 30 10. आय.टी. समन्वयक सहाय्यक CC.TV सहाय्यक BCA BCS ITI संबंधित कामाचा अनुभव 7 पदे वेकंट आहे. फोटो व व्हिडिओग्राफर, फोटो व video editor, social media management, Photoshop, Corel Draw software संबंधित कामाचा अनुभव 4 वेकंट पदे आहेत. वाहन विभाग प्रमुख वाहन चालक यांनी ग्रॅज्युएट संबंधित कामाचा अनुभव बॅच असणे आवश्यक, 7 वेकंट आहे पदसंख्या. बांधकाम पर्यवेक्षक वायरमन माळी टेलर प्लंबर वेल्डर डिप्लोमा किंवा BE civil ITI संबंधित कामाचा अनुभव 14 पदसंख्या. वॉच लेडी शिपाई मदतनीस स्वच्छता कर्मचारी wet sweeper toilet sweeper SSC संबंधित कामाचा अनुभव 15 सॉरी 95. तर बघा, CTET किंवा TET pass व अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. इंग्लिश माध्यम म्हणजे इंग्लिश स्पीकिंग स्किल अनिवार्य आहे. रिक्त पदांची सविस्तर माहिती संस्थेच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. इच्छुक उमेदवारांनी ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, तिथे दिलेली सगळी इन्फॉर्मेशन वाचायची आहे आणि मगच ॲप्लिकेशन करायला घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या गुणवत्तेनुसार तुम्हाला इकडे वेतन देण्यात येणार आहे. मुलाखतीला येताना मूळ कागदपत्रे व त्याची झेरॉक्स प्रत असे 2 पासपोर्ट साईज फोटो सोबत आणावे. प्रवास आणि इतर कोणतेही भत्ते देय असणार नाही. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.